नमस्कार, कारभारी न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. किनवट येथे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चाचे आयोजन. बेटी बचाव आक्रोश मोर्चामध्ये सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन. किनवट येथील एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीला शाळेत सोडण्यासाठी रिक्षामध्ये बसून नेऊन अपहरण केलेला आरोपी कृष्णा मोरावार किनवट याच्यावर रितसर पोलीस स्टेशन किनवट येथे दिनांक 4 डिसेंबर रोजी तक्रार देण्यात आली होती. आजपर्यंत किनवट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तसेच तपासणी अंमलदार या प्रकरणात कुठलीही कायदेशीर कार्यवाही करण्यास, आरोपीला जेरबंद करण्यास असमर्थ राहिले आहे. आरोपीला तात्काळ अटक करून त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीच्या तावडीतून 14 वर्षीय बालिकेची सुटका करून आई वडिलांच्या स्वाधीन करणे किनवट पोलिसांचे कर्तव्य होते. परंतु किनवट पोलीस स्टेशनचे PI Birla व संबंधित तपासणी अधिकारी यांनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात अक्षम्य निष्काळजीपणा दाखवून जनतेचा व पीडित परिवाराचा कायद्याच्या राज्यावरील विश्वास उडेल अशा पद्धतीची वाटचाल केलेली आहे. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 तसेच 8 मार्च 2025 रोजी दिलेल्या निवेदनांच्या माध्यमातून सदरील DYSP यांना किनवट येथील सर्व समाज बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. तसेच पोलीस अधीक्षक किनवट तसेच आमदार भीमराव केराम यांना सुद्धा व्हॉट्सअपवरून तसेच फोनवरून मुलीच्या अपहरणाबद्दल दोषी आरोपीवर कारवाईसाठी विनंती करण्यात आली होती. परंतु आजपर्यंत कुठलीही कायदेशीर कार्यवाही झालेली नाही. तेव्हा किनवट माहूर तालुक्यातील सर्व पालकांनी या अल्पवयीन मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तसेच विविध मागण्या या मोर्चामध्ये देखील मागणी करण्यात आलेल्या आहेत. सर्व समाज बांधवांनी दिनांक 23 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता सदरील मोर्चाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे सर्वांनी वेळेवर या मोर्चामध्ये उपस्थित राहण्याचे आवाहन प्रकाशक कॉम्रेड अर्जुन किशनराव आडे यांनी सर्व जनतेला उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. Karbhari News नेटवर्कसाठी विनोद पवार, किनवट.